शिरपूर शहरामध्ये पहिल्यांदाच श्री जगन्नाथ रथ यात्रा महोत्सव दिनांक 27 जून 2025 शुक्रवार रोजी होणार असून रथयात्रा दुपारी 3 वाजता अरुणावती नदी पूल, रामसिंग नगर येथून सुरू होणार असून रथयात्रेचा मार्ग गुजराती कॉम्प्लेक्स, पाचकंदील, बालाजी मंदिर, तारण तरण जैन मंदिर, पाटीलवाडा, कुंभारटेक, नगरपालिका, पित्रेश्वर रिक्षा स्टॉप, करवंद नाका मार्गे शंकर नाना मंगल कार्यालय येथे जगन्नाथ छप्पनभोग अर्पण व महाआरती सायंकाळी 7:30 वाजता होईल व महाप्रसाद भोजन 8:30 वाजता सुरू होईल. तरी शिरपूर शहरासह तालुक्यातील सर्व भक्तांनी श्री जगन्नाथ रथयात्रा महोत्सव येथे उपस्थित राहावे असे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय डॉक्टर तुषार जिरंदे व इस्कॉन मंदिर सेवक जानकीनाथ दास यांनी केले आहे.
नमस्कार. येत्या 27 तारखेला इस्कॉन टेम्पल आयोजित श्री जगन्नाथ रथयात्रेचा महोत्सव आपल्या शिरपूर शहरात होत आहे. या 27 तारखेला अरुणावती पुलापासून तर शंकरनाना मंगल कार्यालय इथे त्याचा समारोप होणार आहे. मी सर्व भाविकांना विनंती करेल की आपण मोठ्या संख्येने या रथोत्सवात भाग घेऊन श्री जगन्नाथ महाराज यांचा आशीर्वाद आपल्या जनतेला आपल्याला कसा मिळेल असा प्रयत्न त्यानिमित्ताने करूया. आपण सर्वजण, सर्व भाविक आपण या यात्रेत, रथयात्रेत उत्साही सहभाग नोंदवूया अशी सर्वांना विनंतीपूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी हजर राहावं ही विनंती.
कृष्णा ज्यांनी असं घर बांधलं ज्या घरामध्ये सारं विश्व आनंदाने राहू शकतं, ते AC Bhaktivedanta Swami Prabhupada. वयाच्या 78व्या वर्षी गीता आणि भागवताचा प्रचार त्यांनी संपूर्ण विश्वामध्ये करून एक शांती प्रस्थापित केली आणि 108 दिव्य राधाकृष्णांच्या मंदिराची निर्मिती करून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, ज्याला आपण इस्कॉन या नावाने ओळखतो, या संस्थेची स्थापना केली. श्रील प्रभुपादांच्या पश्चात आज पूर्ण जगभरामध्ये या संस्थेची 450 राधाकृष्णांची मंदिर आहेत आणि जवळजवळ 7000 केंद्र जे गीता भागवताचा प्रचार करतात ही पूर्ण जगभरामध्ये कार्यरत आहे. सुवर्णनगरी शिरपूरमध्ये देखील गेल्या 17 वर्षापासून इस्कॉनचे अनेक सदस्य कार्य करत आहेत.
या इस्कॉनच्या माध्यमामधून शिरपूरमध्ये बालगोपाल फन स्कूल, लहान लहान मुलांसाठी संस्कृती आणि संस्काराचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचबरोबर तरुण मुलांसाठी प्रेरणा, अनमॅरिड गर्ल्ससाठी चेतना, ज्याद्वारे त्यांना उज्ज्वल भविष्याची माहिती मिळेल. त्याचबरोबर गृहस्थांसाठी गीता आणि भागवताचे रेग्युलर क्लासेस या माध्यमातून गेले 17 वर्ष इस्कॉन शिरपूर कार्यरत आहे. याच इस्कॉन शिरपूरमध्ये आता एक भव्य रथयात्रा आयोजित झालेली आहे. ज्या रथयात्रेत जी जी रथयात्रा जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रेच्या दिवशी साजरी होते, तीच जगन्नाथपुरीमधली रथयात्रा प्रथमच शिरपूरमध्ये नॉर्थ महाराष्ट्रामध्ये आपण साजरी करत आहोत. आणि याचबरोबर एक भव्य मंदिर शिरपूरमध्ये आहे, तयार होत आहे. लखा पाटील नगर या ठिकाणी एक भव्य दिव्य जागा निवड झालेली आहे आणि या जागेवरती एक भव्य दिव्य मंदिर शिरपूरवासियांसाठी येणार आहे. तर आपण या मंदिरासाठी जास्तीत जास्त मदत करावी हीच आपल्या चरणी विनंती. फार फार धन्यवाद. आपला सेवक जानकीनाथ दास. हरे कृष्ण.